नमस्ते, गणगण गणात होते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला बीटचं भरीत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. मी पाव किलो बीट घेऊन आली, तर त्यातले हे 2 बीट आपण घेतले आहेत आणि हे 2 बीट काय करायचे, स्वच्छ धुवून याचे आपण सालं काढून घ्यायचे आहेत. आता हे मी बारीक चिरून याचे तुकडे करून घेते, चौकोनी असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. चला तर मग हे मी आता चौकोनी तुकडे करून घेते. हे पहा, माझे बीटचे तुकडे करून झाले आहेत. आपण आता हे कुकरमध्ये एका बोलमध्ये काढून वाफवून घेऊया. हे पहा, असं डब्यामध्ये बीट घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला याच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, बाकीचं साहित्य आपल्याला काय लागणार आहे याच्यामध्ये, थोडीशी कोथिंबीर, तर ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे, आणि 2 हिरव्या मिरच्या. तुम्हाला जसं प्रमाण पाहिजे असेल तसं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी याचे तुकडे करून घेणार आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी म्हणतात तर जिरे, हिंग आणि तूप, साजूक तूप हे 1 चमचा आणि स्वादानुसार मीठ आणि थोडीशी साखर. साखर घालायची आहे. बीट थोडंसं उग्र असतं, त्याच्यामुळे चवीसाठी आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. आणि भरताचा मेन इन्ग्रेडियंट राहिला दाखवायचा. हे पहा, दही एक वाटीभर दही आपल्याला लागणार आहे. गोड दही घ्यायचं आहे, जास्त आंबट दही वापरू नका. हे पहा, झालाय. मी आता कुकर बंद करते आणि हा कुकर आपल्याला आता थंड करून घ्यायचा आहे आणि मग ते बीटाचा बॉल बाहेर काढून घेऊया. कुकर आपला थंड झालेला आहे, तर आपण आता हा कुकर काढून घेऊया. हे पहा, वाफलेलं आहे छानपैकी. आता हे पहा, हे असंच ठेवा तुम्ही किंवा मॅशर असतो आणि मॅश करून घेतलं तरी चालेल. हे पहा, मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि मॅशर आहे त्यांनी मॅश करून घेतलं. असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा. आता आपण याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स मिसळूया. चला, याच्यामध्ये आपण आता मीठ, तर स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. साधारण माझा हा छोटा चमचा आहे मीठ, थोडीशी साखर, 4 दाणे साखर. साखर पण मिक्स करून घेतली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. हे आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे. हे पहा, गोडसर दही आहे. मी 1 वाटी दही घेतलं आहे. आता आपण याच्यावर फोडणी करून घेऊया. छोटी कढई ठेवलेली आहे, छोटा पॅन. आता याच्यामध्ये अगदी हा पहा, माझा एकदम छोटा चमचा आहे, तेवढं भरूनच मी तूप टाकत आहे. तुम्हाला जसं हवं तसं त्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता तूप. आता तूप तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं, गॅसची फ्लेम बारीक करा, थोडासा हिंग आणि 2 मिरच्या बारीक चिरलेल्या. तूप मी इथे 1 चमचाभर वाढवलं आहे, कारण मला मिरच्या फोडणी करायच्या होत्या. आता गॅस बंद करते आणि ही फोडणी याच्यावर आपण टाकून घेऊ आणि हे सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. चला, तर झालं आपलं हे बीटचं भरीत आणि वर कोथिंबीर टाकून सजवून घेऊया. चला, तर आवडली का माझी बीटच्या भरिताची रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला.